आणि दोन हजार रुपयाने अ, गोल्टी गेलेले आहे.
बावीसशे रुपये, बावीस.
शेतकरी मित्रांनो, बावीसशे रुपये गेला आहे हा. क्वालिटी पाहू शकता कसा आहे. कांदा मोठा आहे पण थोडा कलर लालसर झालेला आहे. हेल्मेटचा दाखवा. ओके, दाखवतो. विजय अ, छोरे, ओके. शेतकरी मित्रांनो, सर्वांना एक शेवटची विनंती आहे, जेवढे पाहता त्यांनी लाईक केलं तर भरपूर लाईक होतील आपल्याला. मित्रांनो, आम्ही काही मागत नाही, फक्त लाईकची मागणी करतो. पण शेतकरी लाईक का करत नाही माहिती नाही, का आवडत नाही का आम्ही माहिती चुकीची दाखवतो. दुकान नंबर किती? अं, बापूराव ढकणे. दुकान नंबर माहिती नाही. आपण कुठल्या आडतदाराशी जाहिरात करत नाही, फक्त त्यांचा बाजारभाव मार्केटचा दाखवतो. जर तुम्हाला जर नंबर हवा असेल तर व्हिडिओ लाईव्ह बंद झाल्यानंतर कमेंट करा, त्यामध्ये तुम्हाला नंबर मिळेल. अन्यथा कालचा एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये नंबर शेअर केला आहे, तो नंबर तुम्ही पाहू शकता.
साडे नऊशे, एक हजार, एक हजार रुपये.
अ, पाहूयात आणखीन एक दोन अ, वकलचे बाजारभाव संजय पाटील यांच्याकडे आणि जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे.
साडे एकवीस, बावीस, बावीस रुपये, बावीस रुपये, साडे बावीस, तीन साडे तेवीसशे रुपये, साडे तेवीस रुपये, साडे तेवीसशे रुपये,
साडे तेवीसशे रुपयांनी गेलेला आहे.
साडे तेवीसशे रुपये.
हनुमंत गडे पंचवीसशे, ओके. लाईक केले आहे, ओके. संदीप खरे, तुमचा आभार. शिवाजी थोरवे, ओके, धन्यवाद.
साडे पंधरा,
हनुमंत गाडे पंचवीसशे, ओके. अजून वाढेल का संजय शितोळे?
दो सौ, तीन सौ, चार सौ, पाच सौ, छह सौ, सात सौ, आठ सौ, नऊ सौ, नऊ सौ,
वाढायला पाहिजे,
साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा,
कारण अ, शेतकरी मित्रांनो, पावसामध्ये कांद्याचं नुकसान झालंय. काढणीला आलेला कांदा अ, भिजलेला आहे, खराब झालेला आहे, काढलेला भिजलेला आहे आणि नाफेड आता कांदा खरेदी सुरू करणार आहे.
साडे नऊ एक हजार, ग्यारह, साडे ग्यारह, बोले मालक कोण आहे? मालक कोण आहे? हा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार,
अरे
बावीस, साडे बावीस, साडे तेवीस, चोवीस, चोवीस सौ रुपये, चोवीस सौ रुपये, चोवीस सौ रुपये, चोवीस सौ रुपये,
के चीने चीज. ए पाड अजून एक पाड, अजून एक पाड.
चोवीस सौ रुपये,
चोवीसशे रुपये चालू आहे.
चोवीस,
पाड अजून एक, पाड अजून
रुपये भास्कर आणि चोवीस पंचवीस पंचवीसशे रुपये पंचवीसशे रुपये किती बोला सतरा अठरा एकोणीस.
अ, शेतकरी मित्रांनो, पंचवीसशे रुपये गेला. आपण त्या शेतकऱ्याशी बातचीत करूयात, कुठला कांदा आहे आणि कोणता कांदा आहे.
बावीस बावीसशे रुपये.
आणि गोलटीचा त्यांचा निलाव चालू आहे. बावीसशे रुपयाने गोलटी गेलेली आहे. अ, आपण त्या शेतकऱ्याची माहिती घेऊयात, कोणता कांदा आहे हा. हो शेतकरी दादा, हो, किती गेला तुमचा कांदा?
कांदा आमचा बारा एकर आहे. हा कांदा म्हणजे आता आणलेला का?
हा हा हा
हा आमचा पंचवीसशे रुपये गेला.
पंचवीसशे गेला का?
हा.
कुठला कांदा?
दौंड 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 पुन्हा दौंड.
हा, दौंड का आपले?
हा, पुणे दौंड.
कोणता कांदा तुमचा?
गरवी कांदा.
हा, गरवा आहे का?
गरवी. हा.
असं का? अ, आणि दोन नंबर काय गेला?
दोन नंबर बावीस रुपये.
बावीसशे रुपयाने. चांगला गेला का कांदा?
एकदम चांगला आहे.
परवडतो का तुम्हाला?
परवडतो.
आणि मध्ये बाजारभाव पडल्यावर तुम्हाला कांदा काय आणला नाही तुम्ही?
ह्या कांद्याचा एवढ्या पैशात काही खर्च निघत नाहीये, कारण की
हा हा. आता बा- अ, पंचवीसशे रुपये गेल्यामुळे तुम्हाला खर्च निघाला का तुमचा?
ब- गेल्या वेळेस निघाला, पण ह्या वेळेस निघणार नाही, महागाई लय वाढली.
अ, कांदा कोणत्या आडदार टाकला?
पाटील.
कोणते पाटील?
काय नाव रे? नाव काय? हा, संजय पाटील.
चांगले विकतात का कांदे?
हा, एकदम छान.
तर शेतकरी मित्रांनो, हा यांचा गरवा कांदा आहे. पुणे दौंड येथून कांदा आलेला आहे हा. आणि शेतकरी दौंडचे आहेत. गाव कुठलं तुमचं?
दौंड सोनवडी.
सोनवडी गाव आहे का? Okay okay. आणि यांचा कांदा जो आहे तो संजय पाटील या आडतदाराकडे होता, पंचवीसशे रुपयांनी गेला आहे. हे आडतदार आहेत. अं, तर शेतकरी मित्रांनो, त्यांचा दोन नंबर कांदा आहे तो बावीसशे रुपयांनी गेला. तर शेतकरी मित्रांनो, आज बाजारभाव जर पाहिले तर पंचवीसशे रुपये आहेत. बाहेरल्या राज्याच्या अं, बाजारभावानुसार कांद्यामध्ये आज सुधारणा आहे. कांदा दाखवतो शमशेरसिंग राजे भोसले हा पहा.